डॉ. बाबासाहेब आंबेडकर. अन्यायाचा प्रतिकार होता त्यांचा स्वभाव. समानतेच्या प्रवासात घेतला त्यांनी उठाव. जातीभेद नष्ट करून माणुसकी शिकवली. बाबासाहेबांची शिकवण आजही हृदयात जिवंत ठेवली. संघर्ष केला त्यांनी, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. दलितांचा दीपस्तंभ बनून नवा इतिहास घडवला. शिक्षण, स्वाभिमान आणि समानतेचा मंत्र दिला. जय भीमचा नारा दिला. सत्याचा प्रकाश पसरवला. बाबासाहेबांचे विचार नेहमी करतील मार्गदर्शन. सत्य आणि समतेने मिळेल जीवनात परिवर्तन. जातपात विसरून करू या एकतेचा ध्यास. त्यांच्या शिकवणीने फुलवू नवा भविष्याचा प्रवास. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेरणादायी कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.